गणेश उत्सव ईद सणाच्या पार्श्वभूमीवर भोकरदन पोलीस ठाण्याच्या वतीने भोकरदन शहरातून काढण्यात आला रूट मार्च. 30 ऑगस्ट शनिवार रोजी भोकरदन पोलीस ठाण्याच्या वतीने श्री गणेश उत्सव ईद सणाच्या पार्श्वभूमीवर भोकरदन पोलीस ठाण्याच्या वतीने भोकरदन शहरातून रूट मार्च काढण्यात आला आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन काटेकर, पोलीस निरीक्षक किरण बिडवे, पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, BT Sahane यांच्यासह पोलीस कर्मचारी, होमगार्ड पथक आदींची उपस्थिती होती.
प्रसारित करण्यात येऊ नये. गणेश उत्सवाच्या काळात विसर्जनाच्या वेळी डीजे किंवा डॉल्बीचा वापर होणार नाही, या बाबतीत खबरदारी घ्यावी. गणेश विसर्जन करीत असताना कुठल्याही प्रकारच्या तारा मंडळाला स्पर्श होईल अशा राहणार नाही, याची काळजी घ्यावी. जेणेकरून अनुचित काही घटना घडू नये.
भोकरदन शहरामध्ये गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आपल्या कामासाठी सुसज्ज आहे हे दाखवण्यासाठी आपण आज रूट मार्चचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. रूट मार्चसाठी एकूण 5 अधिकारी आणि जवळजवळ 100 अंमलदार याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. याच्यामध्ये एक RCPचं प्लॅटून आहे, SRPS एक प्लॅटून आहे, पोलीस अंमलदार आहेत आणि बंदोबस्तासाठी आलेले होमगार्ड देखील यामध्ये समावेश झालेले आहेत.